सर्व नवनाथ भक्तांचे नवनाथ भक्तिसारचे अध्याय 5 मध्ये स्वागत. मागील अध्यायात आपण श्रोते हो पाहिलं की अंबादेवी जी आहे ती मच्छिंद्रनाथांनी प्रसन्न करून घेतली आहे आणि त्या देवीकडून स्पर्शास्त्र आणि भिन्नास्त्र अशी दोन अस्त्रे देवीने बक्षीस स्वरूपात मच्छिंद्रनाथांना दिलेली आहेत आणि आता 12 मल्हारचा मार्ग धरून ते पुढील जो प्रवास करत आहेत तोच प्रवास आता आपण पुढे या अध्यायात जाणून घेणार आहोत. अध्यायाला सुरुवात करूयात. श्री गणेशाय नमः. हिंगळा देवीचे दर्शन घेऊन निघालेले मच्छिंद्रनाथ पुढे 12 मल्हार नावाच्या विस्तीर्ण अरण्य प्रदेशात गेले. तेथे एका वनग्रामातील मंदिरात त्यांनी मुक्काम केला. मध्यरात्रीच्या सुमारास त्यांना असंख्य दिवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या. तो भूताटकीचा प्रकार आहे हे त्यांच्या लक्षात आले. त्यावेळी पुढे मागे आपल्या कार्याला या भूतांचाही उपयोग होऊ शकतो असा विचार करून नाथांनी त्या भूतावळीला वश करून घेण्यासाठी स्पर्शास्त्राची योजना केली. त्यामुळे ती सर्व भूते जागच्या जागी खेळून राहिली. शरभर तीरावरती त्या भूतांच्या वेताळ भेटीस जाण्याचा त्यांचा नित्यनेम होता. त्या दिवशी त्यांची अनुपस्थिती पाहून वेताळाने त्यांच्या शोधार्थ काही भूते पाठवली. पहा श्रोते हो, आता हा जो दिवटी जो प्रकार आहे तो जर आपण जुने आपल्या आजी आजोबांना विचारताल तर त्यांना तो प्रकार माहीत आहे. आता हा जो दिवटी जो भूतांचा प्रकार आहे, पूर्वी अमावस्येच्या रात्री दिवट्या निघायच्या गावाबाहेर, तर तो जुना प्रकार आहे. त्यात भूतांचाच तो एक प्रकार आहे. तर आणि भूतांचे जे राजा आहेत ते म्हणजे वेताळ. त्यांना ते जे भूत आहेत ते भेटण्याचा नित्यनेम होता आणि आता ते जात असताना मच्छिंद्रनाथांनी त्यांना पाहिलेले आहे आणि आता त्यांना आपल्याला मध्ये वश करून आपल्या पुढे काही कामासाठी येतील असा त्यांचा बेत होता. आता पुढे शोधक भूतांनी सदर प्रकाराबद्दल त्यांच्याकडे चौकशी केली असता भूते म्हणाले की काय झाले कळत नाही, पण प्रयत्न करूनही आम्हाला पुढे पाऊल टाकता येत नाही. हे एखाद्या महासिद्ध योग्याचे काम असावे असे वाटते, तरी तुम्ही गावावस्तीत जाऊन त्याचा तपास करा. त्यांच्या सूचनेनुसार शोधक भूतांनी गाव परिसरात सर्वत्र कसून शोध घेतला तेव्हा त्यांना देवळामध्ये विश्रांती घेत असलेले मच्छिंद्रनाथ दिसले. त्यावेळी त्यांची दैदिप्यमान मुद्रा, तपस्तेज आणि त्यांच्या अंगावरील नाथपंथी आभूषणे पाहून आपल्या सोबत्यांना खुंटवून ठेवणारा सिद्धपुरुष तो हाच अशी त्यांची खात्री झाली. त्यांनी नाथांपुढे प्रकट होऊन त्यांना त्यांच्या येण्याचे प्रयोजन, त्यांना कोणी पाठवले ते सविस्तर सांगून त्या बंदिस्त भूतांना मुक्त करण्याची विनंती केली. पण मच्छिंद्रनाथांनी त्यांची मागणी धुडकावली. तेव्हा तुम्ही भूतांना अडकवून फार मोठा अपराध केला आहे आणि आता आमचाही अवहेर करीत आहात, याचे परिणाम फार वाईट होतील. वेताळ राजा 12 मल्हार समवेत येथे ठाकले तर तुमची धडगत नाही असा नाथांना निर्वाणीचा इशारा देऊन ती भूते वेताळांकडे गेली आणि घडलेली सर्व वार्ता त्यांच्या कानावर घालून म्हणाली की स्वामी, तो जती तुमची ही तशीच गत करण्याची वार्ता करतो. ते ऐकून संतापलेल्या वेताळाने नाथांना धडा शिकवण्याचा निश्चय करून आपल्या मानकऱ्यांना प्रचंड सैन्य जमवण्याची आज्ञा केली. त्या हुकमानुसार भूतांच्या आठही महापीठांचे अधिकारी अकराळ विक्राळ भूतगणांसह कोटी संख्येने हजर झाले आणि वेताळांच्या आदेशावरून प्रचंड गोंगाट करत मच्छिंद्रनाथांवर चालून गेले. श्रोते, मच्छिंद्रनाथ आणि वेताळांचं आता इथं युद्ध सुरू झालेलं आहे. तो प्रकार पाहून नाथांनी हातामध्ये भस्म घेऊन त्यांच्यावर मंत्रदेवतांची स्थापना करून ते भारून ठेवले. वज्रास्त्र मंत्राचा जप करून स्वतःभोवती एक वर्तुळ काढले आणि आपल्या मस्तकावरही वज्रशक्ती निर्माण केली. त्यामुळे आक्रमणकर्त्या भूतसैन्याला नाथांपाशी जाता येईना. त्यांनी केलेली प्रचंड शरवृष्टी ही निष्प्रभ ठरली. तेव्हा भूतावळीच्या प्रचंड माऱ्यालाही नाथ जुमानत नाही हे पाहून त्या आठही पिशाच राजांनी अत्यंत विराट रूप धारण करून नाथांवर विशाल वृक्ष, लाकडे व गवताचा मारा करून त्या ढिगाला एकदम आग लावली. पण त्यावर जलदास्त्राची योजना करून नाथांनी तो वन्हीकल्लोळ शांत केला आणि अग्निअस्त्र जपून भूतांना अग्निप्रलयाने वेढले. ते पाहून भूते अदृश्य झाली. त्या अस्त्राचा भूतांवर काही परिणाम होत नाही हे पाहून नाथांनी जलदास्त्राने तो प्रलय विझवला आणि अतित्वरेने स्पर्शास्त्राची योजना करून त्या भूतगणांना जमिनीला खिळवून टाकले. पण भूतांच्या महाबलाढ्य अष्टनायकांवर त्यांचा परिणाम झाला नाही. वेताळाने त्याचे वज्रास्त्र गिळले आणि बाकीच्यांनी त्याला जेरबंद करण्याचा अट्टहास केला. तेव्हा नाथांनी वज्रमंत्राने आपले पुन्हा संरक्षण केले आणि त्याचवेळी वेताळावर वासवी शक्तीचा प्रयोग करून उर्वरित भूतपतींवर दानवास्त्र सोडले. त्यातून उत्पन्न झालेले दानव त्यांच्याशी द्वंद्वयुद्ध करू लागले. त्या हाणामारीत ते आठही भूतनायक मूर्छित होऊन भूमीवर पडले आणि शुद्धीवर येताच चाल करून आले. तेव्हा आता वेळ घालवण्यात अर्थ नाही असा विचार करून मच्छिंद्रनाथांनी वेताळांसह त्यांच्या सर्व सरदारांवर वाताकर्षण अस्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे त्यांच्या देहाचे चलनवलन बंद पडून ते वेदनांनी तडफडत खाली पडले. तेव्हा आता यांना शरण जाण्यावाचून गत्यंतर नाही असा विचार करून त्या अष्टभूतनायकांनी नाथांना त्यांच्यावर दया करण्याची, त्यांचे प्राण वाचवण्याची विनंती केली व आम्ही तुमचे दास होऊन राहू असा शब्द दिला. तेव्हा मच्छिंद्रनाथ म्हणाले की मी शाबरी विद्येवर जो मंत्र ग्रंथ रचला आहे त्याला देवांप्रमाणे तुमचेही साह्य हवे. जो कोणी तो मंत्र म्हणेल त्याचा तो मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. त्यानंतर नाथांनी त्यांच्या साधना प्रयोगातील आपले उद्दिष्ट काय असावे ते नीट समजावून सांगितले. तेव्हा भूतनायकांनी त्याप्रमाणे वागण्याचे कबूल करताच नाथांनी त्यांना व खुंटवून ठेवलेल्या समस्त भूतांना अस्त्रप्रभावापासून मुक्त केले. त्यामुळे आनंदित झालेल्या त्या सर्वांनी नाथांना वंदन करून त्यांच्या नावाचा जय जयकार केला. त्या प्रसंगी त्या आठही अधिपतींनी आपापल्या गणांना नाथांना शब्द दिल्याप्रमाणे नाथाने दिलेल्या मंत्राचे पठण करणाऱ्यास न चुकता साह्य करून त्याचे कार्य सिद्ध करावे असे बजावले. मग नाथांनी त्यांच्याकडून आणखी काही गोष्टी मान्य करून घेतल्या आणि त्यांना तिथून जाण्याची परवानगी दिली. तर श्रोते, जो पुढचा प्रवास आहे मच्छिंद्रनाथांचा तो आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 6मध्ये. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा.
तसेच व्हिडिओला जास्तीत जास्त आपल्या मित्रपरिवाराला, नातलगांना शेअर करा.